लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
हरिजवळगा येथे अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात. सप्ताहात कीर्तन भजनासह अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. लातूरच्या निलंगा तालुक्यातील हरिजवळगा येथे गेल्या 22 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा साजरा केला जातो. हरिजवळगा येथील सप्ताहात काकडा देवाला अभिषेक, विष्णू सहस्त्रनाम, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, महिला मंडळाचे भजन, हरिपाठ व हरिकीर्तन अशा अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन सप्ताहात करण्यात येतं. हरिजवळगा येथील सप्ताहात हरिभक्त परायण नितीन महाराज कौळ हिप्परगा, हरिभक्त परायण कीर्तन केसरी संतोष महाराज, हरिभक्त परायण महेश महाराज माकणी, हरिभक्त परायण रामायणाचार्य योगिताताई देवकर, हरिभक्त परायण गुरुवर्य धनराजगिरी महाराज नांदेडकर, हरिभक्त परायण हरी लवटे महाराज यांच्या सुश्राव्य कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं असून भाविकांनी कीर्तनाचा लाभ घ्यावा असे आवाहनही ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात येत आहे. हरिजवळगा येथील सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी हरिभक्त परायण गोरखगीर महाराज धोंड हिप्परगा यांच्या सुश्राव्य वाणीतून काल्याचे कीर्तन होणार असून भाविकांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी व्यासपीठ अधिकारी म्हणून हरिभक्त परायण गोविंदाचार्य जोशी महाराज हरिजवळगेकर, हरिभक्त परायण उदत बन महाराज हरिजवळगेकर यांच्यासह हरिजवळगा गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
हरिजवळगा या क्षेत्रामध्ये, ग्रामामध्ये गेल्या 22 वर्षापासून अखंड हरिनाम सप्त्याची सुरुवात म्हणजे आमचे औशेकर गुरु अचलबेट देवस्थान उज्ज्वलानंद महाराज गुरु, तसेच मारुती महाराज कानेगावकर, इतर पुरा परिसरातील मान्यवर संत महंताच्या साक्षीनं, त्यांच्या प्रेरणेनं हा सप्ताह 20-22 वर्षापासून सुरुवात केलेला आहे. हे 23वां वर्ष आहे. असाच आम्ही उत्साहानंच सप्ताह चालू ठेवलेला आहे.
नमस्कार, मी परमेश्वर जयपाल बिराजदार, हरिजवळगा. आमच्या गावामध्ये 22 वर्षापूर्वी पासून, हे आज 23वां वर्ष आहे. गेल्या 22 वर्षापासून गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात आमचे या भागाचे तीर्थक्षेत्र म्हणून आपण ज्याला पंढरी म्हणतो आम्ही, अचलबेट देवस्थान, कैलासवासी आमचे हरिभक्त पारायण उज्ज्वल महाराज अचलबेटकर, गहिनीनाथ महाराज असतील, त्यानंतर नांदेडकर महाराज असतील, ह्या गुरुजनांनी आमच्या गावाला एक चांगली परंपरा लावली. भक्तिमय वातावरण आमच्या गावामध्ये निर्माण व्हावं, सलोख्याचे संबंध कायमस्वरूपी टिकून राहावे, गावामध्ये शांतता निर्माण व्हावी, सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं मोठा उत्साह, द्वेष कसल्याही प्रकारचा न बाळगता सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन 22 वर्षापासून आता ही 23वां वर्ष आहे. अखंड हरिनाम सप्ताहामध्ये गावामध्ये 7 दिवस एक भक्तिमय वातावरण, प्रत्येक घरातलं माणूस संध्याकाळी कीर्तनाला येतं, प्रवचनाला येतं, त्याचबरोबर काकडा असेल, गाथा भजन असतील, सगळ्या ह्या महिला भजनिक मंडळाचं अतिशय चांगलं योगदान आहे. त्यांच्या माध्यमातून फार मोठे एक महिलाची टीम भजनिक मंडळाची आमच्या गावामध्ये आहे. त्यांचंही फार मोलाचं सहकार्य आम्हाला या सप्त्याच्या निमित्तानं लाभलेलं आहे. असंच याही पुढे नवीन पिढी, युवा पिढीमध्ये जागृती निर्माण व्हावी, एक भक्तिमय वातावरण निर्माण व्हावं त्यांच्या मनामध्ये, यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या उत्साहाने सप्ताह या ठिकाणी साजरा होत आहे.
आम्ही हा 22 वर्षापासून हा अखंड हरिनाम सप्ताह हा साजरा करीत आलेले आहोत. या सप्त्याचा उद्देश असा आहे, जो काही क्षर आणि अक्षर यातील जो दोष तो निवडून ब्रह्मपदाची प्राप्ती करून देणारा हा अखंड हरिनाम सप्ताह आहे. जो अज्ञानी जीव वाहत जाऊ लागलेले आहेत त्यांना सत्कार्यासाठी अगदी इथपर्यंत येण्यासाठी आम्ही या उद्देशाने हे कार्य चालवू लागलेले आहोत. याचा उद्देश एवढाच आहे, संताचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंते. आज प्रत्येक जीव ओघांच्या घाईमध्ये अगदी रगडू लागलेला आहे, त्यापासून निर्मुक्त होण्यासाठी आम्ही हा 22 वर्षापासूनचा उपक्रम हा चालू केलेला आहे. मोठमोठे विद्वान साधू संत आम्ही आमच्या या पवित्र नगरामध्ये आहे ते घेऊन येतो. त्यांच्या साह्याने आम्ही प्रत्येकजण कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून, हरिपाठाच्या माध्यमातून, गाथ्याच्या प्रेरणेतून आणि त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरी वाचनामधून प्रत्येक जीवाला आम्ही चांगला उपदेश करू लागलेले आहोत. हा आमचा उद्देश आहे. म्हणून तेवढ्यासाठी आम्ही हा अखंड हरिनाम सप्ताह आज 22 वर्षापासून चालू केलेला आहे. हा संप्र चालू असलेला 23वा वर्ष हा आमचा आहे. नंतर पुन्हा हरिपाठ होईल, हरी पांडुरंगाचा अभिषेक करतो. त्यानंतर माऊलीची स्थापना होती. माऊलीची स्थापना झाल्याच्या नंतर अगदी या भजनाच्या माध्यमातून आम्ही वीणा आहे ते आम्ही उभा करतो. 4 अभंग झाले, आरती झाली की लगेच आम्ही पारायणाला सुरुवात करीतो. पारायणाच्या नंतर अगदी गाथा भजन आहे ते होतं. गाथा भजन झाल्याच्या नंतर दुपारची पंगत सगळ्यांनी आहे ते आम्ही सेवन करून नंतर पुन्हा आम्ही हरिपाठ घेतो. हरिपाठाच्या नंतर प्रवचन आहे ते होतं आणि त्यानंतर पुन्हा महाप्रसाद होऊन रात्री जवळजवळ आम्ही 9 ते 11 पर्यंत कीर्तन ठेवलेलं असतो आणि कीर्तनाच्या नंतर बैठकी भजन असतं. हा अखंड हरिनाम सप्ताह अगदी नित्यनियमाप्रमाणे सुरुवात केलेला आहे.
रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव.